आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर विमानतळावर एक भयंकर घटना घडली आहे. उजळाईवाडी गावातून सायरन वाजत विमानतळावर जाणाऱ्या ॲम्ब्युलन्समुळे गावातील लोक भयभीत झाले होते. यावेळी पोलीस तसेच सुरक्षा यंत्रणांनी तात्काळ विमानतळ इथं धाव घेतली तर इथं मोठी आग लागल्याचं निदर्शनास आलं. बघ्यांची गर्दी तितकीच जमली होती. विमानतळावर इतकी सुरक्षा यंत्रणा कार्यरत असताना ही आग लागलीच कशी असा प्रश्न सर्वजण विचारत होते. मात्र थोड्याच वेळात हे लोकांच्या लक्षात आलं की हे एक मॉकड्रिल होतं. आणीबाणीच्या काळात इथल्या कर्मचाऱ्यांना याचं ट्रेनिंग मिळावं यासाठी मॉकड्रिल केल्याचं सांगण्यात आलं. यावेळी अग्निशामक दलाने त्यांचे प्रात्यक्षिक दाखवत ही आग विझवली, तर इथल्या कर्मचाऱ्यांना यातून बचाव कसा करायचा याचं ट्रेनिंग देण्यात आलं. मात्र अचानक केलेल्या या मॉकड्रिलमुळे लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. Bureau office, live Marathi.